नमस्कार मित्रांनो, आज आपण माझा आवडता ऋतू उन्हाळा याबद्दल निबंध बघणार आहोत. चला तर सुरू करूया. ऋतूंचा राजा म्हणून ओळखला जाणारा उन्हाळा हा माझा आवडता ऋतू आहे. जरी उन्हाळ्यात तीव्र उष्णता असते तरीही त्यात अनेक आनंददायी गोष्टी आहेत. उन्हाळा म्हणजे सुट्टी, मित्रांसोबत खेळणे आणि निसर्गाचा आनंद घेणे. उन्हाळा हा फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे या 4 महिन्यांचा असतो. पण या महिन्यांपैकी एप्रिल आणि मे हे 2 महिने जास्त गरम असतात. उन्हाळ्यात सूर्य पृथ्वीच्या जास्त जवळ आलेला असतो. या महिन्यामध्ये दिवस मोठे व रात्र लहान असते. उन्हाळ्यात उन्हाची सुरुवात होळी या सणानंतर व्हायला सुरुवात होते. या ऋतूत उन्हामुळे जमिनीवरील पाण्याचे आकाशात ढग बनायला लागतात व पावसाळ्यात याच ढगांमुळे पाऊस येतो. या ऋतूत शाळा कॉलेजांना सुट्ट्या असतात, त्यामुळेच मुलांना मनोरंजन व आराम मिळतो. सकाळच्या वेळी उन्हाचा मंद प्रकाश आणि पक्ष्यांचा मधुर किलबिलाट मला दिवसाची सुरुवात करण्याची प्रेरणा देते. उन्हात फिरणं, सायकल चालवणं आणि मैदानावर क्रिकेट खेळणं मला खूप आवडते. उन्हाळ्यात अनेक रंगीबिरंगी फूल उमलतात. मंदार, गुलाब आणि सूर्यफूल यांच्या सुगंधाने वातावरण सुगंधी बनते. उन्हाळ्यात येणाऱ्या आंब्यासारख्या रसाळ फळांची मला खूप आवड आहे. आंबा, टरबूज, खरबूज यासारख्या फळांमुळे शरीराला थंडावा मिळतो आणि उष्णतेचा सामना करण्यास मदत होते. शाळा बंद असल्यामुळे मला मित्रांसोबत खेळण्यासाठी आणि वेळ घालवण्यासाठी भरपूर वेळ मिळतो. आम्ही समुद्रकिनारी भेटी देतो, जलतरण करतो आणि वाळूचे किल्लेही बनवतो. उन्हाळ्यात आयोजित केल्या जाणाऱ्या शिबिरांमध्ये मी सहभागी होतो. उन्हाळ्यात मला थंड सरबत, ज्यूस आणि आईस्क्रीम खायलाही खूप आवडते. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रांशी नक्की शेअर करा व आपले चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.